तळोदा येथील सर्वोदय गणेश मंडळाचा आगळा वेगळा उपक्रम. तळोदा येथील ठाणेदार गल्ली परिसरात सर्वोदय गणेश मंडळ विशेषतः तरुणांचं मंडळ असणारं एक उत्साही मंडळ म्हणून शहर आणि तालुक्यात प्रसिद्ध आहे. दरवर्षी या मंडळाकडून जिवंत देखावे सादर केले जातात. सध्या निवडणुकीचं वर्ष सुरू आहे. यामुळे आरतीचा मान कुणाला द्यायचा, कुणाला नाही द्यायचा असे अनेक प्रश्न मंडळापुढे उपस्थित होतात. असंख्य देणगीदाते असतात. काही देणगीदाते आरती घेण्यास आग्रह धरत नाही, मात्र काही देणगीदात्यांनी किरकोळ रक्कम दिली तरी ते आग्रह धरत असतात. यामुळे अनेक गणेश मंडळांसमोर प्रश्न उभा राहतो की आरतीला कुणाला बोलवावं, असा प्रश्न मंडळांसमोर उपस्थित होतो. यातून एक सुवर्णमध्य गाठत सर्वोदय गणेश मित्र मंडळाकडून तो शहरात गेल्या अनेक वर्षांपासून ढकलगाडीवर मालवाहतूक करून उपजीविका करणारे ओंकारदादा गाडे या ज्येष्ठ हमाली काम करणाऱ्या व्यक्तीला सर्वोदय गणेश मित्र मंडळाकडून फलक अनावरण आणि आरतीचा बहुमान देण्यात आला. यावेळी ओंकार भाऊंच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले होते. दरम्यान असा काहीसा आदर्श इतर मंडळांनी देखील घेत श्रमजीवी वर्गाला कुठेतरी मानसन्मान दिला गेला पाहिजे, हा संदेश सूर्योदय गणेश मित्र मंडळानं सर्वांना दिला. श्रमजीवी वर्गाला मानसन्मान देणाऱ्या सर्वोदय मित्र मंडळाला Apala Khabrya न्यूज चॅनलकडून कौतुकाची थाप. मंडळाचे अध्यक्ष दीपक चौधरी, उपाध्यक्ष पंकज ठाकरे, सचिव सचिन बारी, खजिनदार बंटी गोसावी तसेच सर्व सदस्य या ठिकाणी परिश्रम घेत आहेत. या उपक्रमाची संकल्पना श्री अमन ठाकरे आणि पप्पू सावळे यांच्याकडून करण्यात आली आहे.
त्या अभिमान आहे मला काय तुमच्या ठाणेदार गल्लीचा. हां, मला आज तुम्ही सत्कार केला, हे बहुत अभिमान.
याचा सजीव देखावा. आलेले मान्यवर आमचे ओंकार नाना यांनी आयुष्यात त्यांच्या जन्मल्यापासून तर आतापर्यंत हातगोडी चालवून कायमस्वरूपी संघर्ष करत आलेले आहे. तर सर्वोदय गणेश मित्र मंडळाने सजीव देखावा हा एक वडिलांच्या याच्यावर ठेवलेला आहे. ते डेकोरेशन स्वरूपात आम्ही सगळ्या तळोदावासियांना आणि टीव्हीच्या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्यातून सगळ्या नागरिकांना आम्ही दाखवणार आहोत. त्याच्यामुळे आमच्या ओंकार नानांना आम्ही इथं प्राधान्य देऊन त्यांच्या हातून डेकोरेशनचे उद्घाटन करून आम्ही आज डेकोरेशनला सुरुवात करत आहोत. त्यांचे सत्कार आणि ओंकार नानांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला आज्ञा द्यावी की आम्ही डेकोरेशनला सुरुवात करावी आणि त्यांचा आशीर्वाद असाच असू द्यावा. आणि ओंकार नानांच्या कार्यांना आम्ही पहिलेपासून नमन करतो. असे वडील भगवंत कृपेने असं त्यांच्या येऊ नये, काळ येऊ नये आणि येणाऱ्या पिढीने विचार करावा का वडिलांवर अशा गोष्टी घडू नये.
नमस्कार, जय सियाराम. मी दीपक जीवन चौधरी, सर्वोदय गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष. सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही आरस स्पर्धा सादर केलेला आहे. एका बापाचा संघर्ष तो आम्ही देखावा सादर केलेला आहे. या देखावाचे उद्घाटन आम्ही ओंकार नाना मराठे यांच्या हातून करण्यात आलेले आहे.
यांनी याच्या जीवनाचा 76 वर्षापासून जीवनाचा संघर्ष केला आहे, तरी आम्ही त्यांच्या हातून उद्घाटन केलेलं आहे आणि पुढे आरास स्पर्धाला आम्ही सुरुवात करत आहोत.
Bureau report, Apala Khabrya news, Taloda.